नमस्कार, श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त. आज आपण पाहणार आहोत की समोरचा व्यक्ती आपल्याशी खोटं बोलतोय आणि आपल्याला काहीच कळत नाही. तर या पाच गोष्टींमुळे आपण एका सेकंदात ओळखू शकतो पुढील माणूस आपल्याशी खोटं कसा बोलतोय. चला पाहूया. घरी असो वा कामाच्या ठिकाणी आपल्याला आपल्या आयुष्यात अनेक प्रसंगांना सामना हा करावाच लागतो. किती सामने करताना आपल्याशी कित्येक लोक आपल्याशी खोटं बोलत असतात. असं म्हणतात की एकदा खोटं बोललं की ते लपवण्यासाठी अनेकदा खोटं बोलावं लागतं. काही माणसं अशी असतात जी बेमालूमपणे खोटं बोलतात आणि आपण त्यांच्यावर विश्वास ठेवून अनेक वेळा फसतो. समोरचा खोटं बोलतोय का खरं बोलतोय हे ओळखणं अनेकदा कठीण आहे. काही लोक इतक्या आत्मविश्वासाने खोटं बोलतात की समोरच्याला त्याच्यावर संशय देखील येत नाही. मात्र शरीराच्या काही हालचाली, चेहऱ्यांचे हावभाव असे असतात ते पाहून तुम्ही एका सेकंदात ओळखू शकाल की पुढचा माणूस आपल्याशी खोटं बोलतोय. तर कसं, तर चला पाहूया. काही पाच गोष्टी आहेत, आपण पाहूया. पहिली आहे नजरेला नजर देणे. असं म्हणतात की डोळे कधी खोटं बोलत नाहीत आणि हे अगदी खरं आहे. खोटं बोलणारी व्यक्ती नजरेला नजर देऊन कधीच बोलत नाही. आणि जर एखादी व्यक्ती खरं बोलत असेल तर ती आपल्याकडे बघून बोलते. त्या व्यक्तीची नजर भिरभिरत नसते. असं करत असताना त्यांचे वर्तन हे नैसर्गिक असते, त्यात कोणतीही बनावटपणा नसतो. दुसरा आहे अस्वस्थपणा. खोटं बोलताना मनात चिंता वाढते. हा तणाव कमी करण्यासाठी लोक नकळतपणे अस्वस्थ असल्यासारखे हालचाल करतात. पाय हलवणे, बोटांची खेळ करणे, सारखा केसांना हात लावणे ही सर्व अस्वस्थता मनाने लक्षणं आहेत. जेव्हा तुम्ही एखादा अवघड प्रश्न विचारता आणि समोरचा व्यक्ती अशा रीतीने अस्वस्थ हालचाल करत असेल तर त्याचा अर्थ स्पष्ट होतो की हा व्यक्ती आपल्यापासून काहीतरी लपवतोय. तिसरा आहे डिजिटल्सचा भडीमार. आता खोटारडे लोक ते सांगतात असलेली गोष्ट खरी आहे असं वाटावं किंवा त्यावर ऐकणाऱ्याचा विश्वास बसावा यासाठी गरजेपेक्षा जास्त बोलतात. ते अनेक अनावश्यक अतिरिक्त तपशील देतात, मात्र यातून त्यांना अनेकदा कळत नाही की त्यांच्या सांगण्यामध्ये बरीच विसंगती असते. आपण प्रामाणिक आहोत हे सांगण्यासाठी एखादी व्यक्ती गरजेपेक्षा जास्त गोष्टी सांगत असेल तर ती तुमच्यापासून हमखास काहीतरी लपवत आहे हे स्पष्ट होते.
आणि चौथा आहे प्रतिसादाला विलंब. प्रामाणिक लोक लगेच आणि नैसर्गिक प्रतिसाद देतात. खोटं बोलणारी व्यक्ती समोरच्याला किंचाने करण्यासाठी गोष्टी रचवण्याची वेळ घालत असते. आता त्यावर बराच विचार करत आहोत, यामुळे त्या व्यक्तीला उत्तर देण्यात विलंब होतो किंवा ती व्यक्ती उत्तर देण्यास टाळाटाळ करते. आणि सर्वात लास्टच आहे आणि पाचवा, बळजबरी आणि खोटं हसणे. आता समोरची व्यक्ती खळखळून हसते तेव्हा आपल्याला ते पटकन कळते. त्याच्या रीतीने समोरची व्यक्ती खोटं खोटं हसत असेल तर ते देखील आपल्याला सहजपणे कळतं. आता समोरची व्यक्ती दिलखुलासपणे हसली तर आपल्याला त्याच्या नजरेत एक समाधानाची, आनंदाची भावना पटकन दिसून येते. खोटं हसणाऱ्याला मात्र तसं नसते. उगाचच ओढून ताणून समोरची व्यक्ती हसते तेव्हा ती तणावाखाली हसत असते किंवा त्याच्या मनातील अपराधी भावना दडवण्याचा तो प्रयत्न करत असतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सीमा गायकवाड या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.